ओम शांती. 14 मार्च 2006ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परमात्म मिलनच्या अनुभूतीसाठी मीपणा जाळून होळी साजरी करा. सर्व आत्म्यांना सुख, शांती, प्रेम, आनंदचे रंग लावा. आज होलीएस्ट बाबा आपल्या होली मुलांना भेटत आहेत. मुलं इतके पवित्र बनतात की पूर्ण कल्पमध्येही असे कोणी बनत नाही. या संगमयुगात पवित्रतेचे व्रत घेणारे भाग्यवान मुलं भविष्यातही डबल पवित्र बनतात. आत्माही पवित्र आणि शरीरही पवित्र. मुलांनी आपल्या योग अग्नीने आपले जुने स्वभाव संस्कार भस्म केले. दुनियावाले तर फक्त स्थूल अग्नी पेटवतात. जुने संस्कार जाळल्याशिवाय परमात्माचा संग मिळू शकत नाही. परमात्म मिलनचा अनुभवही करू शकत नाही. मुलांसारखे आजपर्यंत कोणीही खुशनसीब बनले नाही. स्वतःच्या उन्नतीसाठी एखादी युक्ती शोधा. विशेष शक्तिस्वरूप बनण्यासाठी वा विशेष गुणमूर्त बनण्यासाठी किंवा विश्वकल्याणासाठी स्वउन्नतीच्या स्थितीने सेवेमध्ये जास्त यश मिळेल. सेवेमध्ये किंवा स्वउन्नतीमध्ये सफलतेची निशाणी आहे. स्वतःशी आणि ज्याची सेवा करता त्यांनाही सेवेमुळे संतुष्टता अनुभव झाली पाहिजे. स्वउन्नतीमध्ये सफलता सहज प्राप्त करण्याची गोल्डन चाबी आहे. आपल्या वागण्यात, चेहऱ्यावर, संबंध संपर्कात निमित्त भाव, निर्माण भाव आणि निर्मळ वाणी.
सफलतामध्ये कमीचे कारण आहे एक शब्द, मी. बाबा म्हणतात मी हा शब्द तीन प्रकारे उपयोगात येतो. देही अभिमानीमध्येही मी आत्मा आहे. देह अभिमानमध्येही मी जे म्हणतो, मी जे करतो तेच बरोबर आहे, मीच बुद्धिमान आहे. हे हदचे मी, मी देह अभिमानमध्ये येतो. आणि तिसरा मी, जेव्हा कोणी नाराज उदास होतो तेव्हाही मी हा शब्द येतो. मी हे करू शकत नाही, माझ्यामध्ये हिंमत नाही, मी हे ऐकू शकत नाही, मी हे समावून घेऊ शकत नाही. ब्रह्मा बाबांनी कधीच म्हटले नाही मी हे म्हणतो. नेहमी बाबा म्हणतात, बाबा बाबा म्हणत राहिले. बाबा करवून घेत आहेत. मी हुशार नाही, मुलं हुशार आहेत. जगदंबा पण म्हणत होती, हुकमी हुक्म चलाय रहा. मनातून नेहमी बाबा बाबा निघत राहिले पाहिजे. बाप समान बनण्यासाठी हा मी जाळावा लागेल. मी आल्यावरच क्रोधही येतो. जे लोक नाराज दुःखी आहेत अशा आत्म्यांवर रहम करायची आहे, कृपा करायची आहे, दया दाखवायची आहे. आपल्या शुभ भावनेने, रहमच्या भावनेने आणि आत्मिक भावनेने त्यांच्या भावना पूर्ण करायला पाहिजे. बाबा मुलांना आठवण करून देत आहेत, मुलांनो तुम्ही निमित्त आत्मा आहात, पूर्वज आहात, पूज्य आहात, वृक्षाचा आधार आहात.
सगळे तुम्हाला शोधत आहेत, आमचे इष्टदेव कुठे गेले? आता स्वउन्नतीने वेगवेगळ्या शक्तीची सकाश द्यायला पाहिजे. हिम्मतचे पंख लावायला पाहिजे. आपल्या दृष्टीनेच सुखाचा रंग लावायचा आहे. शांती, प्रेम, आनंदाचा रंग लावायचा आहे. मुलं तर परमात्माच्या संगच्या रंगामध्ये रंगून गेले आहेत, पण दुसऱ्या आत्म्यांनाही आध्यात्मिक रंगाचा अनुभव करून द्यायला पाहिजे. परमात्म मिलनच्या रंगाचा अनुभव करून द्यायला पाहिजे. परमात्म मिलनच्या मंगल मेळ्याचा अनुभव करून द्यायला पाहिजे. भटकणाऱ्या आत्मांना आपल्या घराची वाट दाखवायची आहे. ओम शांती.